नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
आपल्या सर्वांना बोलवलेलं आहे. नगर परिषदची निवडणूक दोन हजार पंचवीस ही जाहीर झाल्यापासून आज जवळपास पहिला टप्पा म्हणजे फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस उद्या आहे. त्या अनुषंगानं काही ज्या घडामोडी वेगळ्या वेगळ्या असतात, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या भूमिका घेऊन आदरणीय पवार साहेबांच्या विचारावर आम्ही काम करत असताना या नगर परिषदेच्या बाबतीत राजकीय भूमिका आपल्याला डिक्लेअर करण्याच्या अगोदर मी आज अंतिम टप्प्यात असताना आपल्याला उमेदवाऱ्या जाहीर करणे हा विषय ज्या त्या पक्षाच्या वतीने वेगळ्या वेगळा होत असेल, मला दुसऱ्या पक्षाचं काय झालं माहीत नाही, पण आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं आज काही नगराध्यक्षपदाचा उमेदवार व काही नगरसेवक अशा पद्धतीनं नगरसेवकातले काही उमेदवार यांच्या नावाची घोषणा आता करणार आहोत. या सर्व पार्श्वभूमीचा विचार केला तर परळी नगर परिषदच्या बाबतीत कित्येक दिवस ही नगर परिषद कुणाच्या ताब्यात आहे, कशी आहे, मागच्या काळात सुद्धा आली त्यावेळेस आम्ही कुण्या कुठल्या सिम्बॉलवर आली, कुणी कुठं घेतली, पक्ष कुठं गेला, काय गेला, हा सर्व पार्श्वभूमी तुम्हाला माहीत आहे. त्याच्या अनुषंगावर आज हा फक्त आमचा आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आम्ही काही कुणावर काही बोलणार नाहीत, पण मी आमच्या पक्षाच्या वतीनं जी काही भूमिका सांगणार आहे की आम्हाला उद्या तीन वाजेपर्यंत उमेदवार जाहीर करायला वेळ आहे. आज आम्ही आमचा अध्यक्षपदाचा उमेदवार व काही प्रमुख जे आमचे दोन तीन उमेदवार आहेत त्यांची नावाची घोषणा आज करणार आहे. या अनुषंगानं आपल्याला इथं निमंत्रित केलेलं आहे. त्याच्या अनुषंगानं जर विचार करायचा झाला तर वार्ड क्रमांक सहा पासून आम्ही सुरुवात करूयात. पहिला उमेदवार आमचा वार्ड क्रमांक सहाचा असेल. खुला प्रवर्गामध्ये दीपक रंगनाथ देशमुख हे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील. त्याचबरोबर आमचा दुसरा वार्ड क्रमांक सात खुल्या प्रवर्गामध्येच आहे, त्याच्यामुळे वैजनाथ नागनाथ डंपलवार हे आमचे दुसरे उमेदवार असतील. त्याचबरोबर आमचे वार्ड क्रमांक तीन सय्यद हसीन सय्यद जब्बार हे तीन उमेदवार आमचे नगरसेवकाचे आजच्या घडीला आम्ही जाहीर करतो. आणि आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आमच्या पक्षाचा या आमच्या पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे तो आमच्या आदरणीय सो संध्या ताई दीपकराव देशमुख हे आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असतील.
आणि बाकीची पुढची जी काही यादी आहे ती आम्ही लवकरात लवकर आज रात्री जमलं तर रात्री किंवा सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत आम्ही डिक्लेअर करू. आजची प्राथमिकतेनं आज ही यादी आहे आणि या प्रत्येक विभागातून आणखी काही वेगळे वेगळे सगळे प्रमुख आहेत ते सर्वांचे नाव डिक्लेअर करणार. पण एक प्राथमिक आज काहीतरी मी आलोय तर आल्यास आल्यास निमित्तानं आपल्याला हे करायचं आहे. आदरणीय पवार साहेबांचा आदेश घेऊन किंवा त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही काम करत असताना सर्व नेते मंडळी निरीक्षकांनी इथे येऊन बैठका घेतल्या, बाकी प्रमुखांनी इथं सर्व चांगलं काम केलं आहे. आमचे शहराध्यक्ष असतील, आमचे सर्व नेते मंडळी सर्व चांगलं काम करतायत. आणखी बऱ्याच जणाला अपेक्षा आहेत, काही जणाला बरंच काही काही होतं, त्याच्यामुळं ह्या सर्व घटनेतून उद्याच्याला काही कन्फ्युजन राहू नये की नगराध्यक्षांचा आणखी फायनल नाही किंवा कोणाला आमची वाट बघायची असली तर त्यांना सुद्धा एकदा मोकळीक देऊन टाकूयात आणि आम्ही आमचा नगरपद नगराध्यक्षपदाचा कॅन्डिडेट डिक्लेअर करूयात या उद्देशानं मी इथं आलो आणि नगराध्यक्षपदाचा आमचा जो कॅन्डिडेट आहे तो जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे आता परळीकरांनी आमच्या पक्षावर एवढं प्रेम केलेलं आहे, लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा आमचा पिपाणीचा एक अपघात वगळला तर आम्ही प्लस आहोत. विधानसभेच्या निवडणुकीवर काही बोलणार नाही, कारण विधानसभेच्या निवडणुकीवर बोलायसारखी परिस्थितीच ठेवली नाही. लोकांना किती दहशत, काय काय वरचं सरकार आल्यावर इथलं सरकार इथल्या त्या दहशतीमध्ये जे लोकांना काय काय झालं त्याच्यामुळे विधानसभेला थोडंफार आम्ही मायनस झालो. पण परळी हे शहर कधी जरी विचार केलं तरी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबावर प्रेम करणारं शहर आहे, आदरणीय पवार साहेबाच्या विचारावर प्रेम करणारं शहर आहे. त्याच्यामुळे परळीवर आमचा भरोसा आहे आणि या परळीनं मला लोकसभेची उमेदवारी दिल्यापासून लोकसभेला निवडून आणायचं काम जर कुणी केलं असेल तर या परळी तालुक्याने केलेलं नाही, परळी गावाने केलं आहे. कारण परळी शहरामध्ये जे की विरोधक म्हणायचे दहा हजाराची लीड आम्हाला निघणार, त्या परळीमध्ये जवळपास बरोबरीला मॅच बरोबरीचा सोडायचं काम या परळीनं केलं म्हणून माझा विजय झाला आणि लोकसभेला मी निवडून आलो आणि खासदार झालो. त्याच्यामुळे परळीचा नगराध्यक्ष येणारा आमचा असेल असे आम्हाला विश्वास आहे आणि या जे ह्याच्यासाठी जनतेनं पण साथ द्यावी आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पण साथ द्यावी. सर्वांना आव्हान करतो, येणाऱ्या काळामध्ये जे आपलं दोन डिसेंबरला मतदानावर आहे त्या मतदानाला आमचा नगराध्यक्ष कॅन्डिडेट जो नगराध्यक्ष पदाचा जो कॅन्डिडेट आहे, नगरसेवक जे आहेत ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर जे जे कुणी उमेदवार असतील, कुणी उमेदवार असो, या सर्व उमेदवाराला ताकदीनं आम्हाला निवडून द्यावा असं परळीकरांना आव्हानही आपल्या माध्यमातून करतो. खूप खूप धन्यवाद. माझं निवेदन संपलं.
आघाडीत बिघाडी आघाडीत बिघाडी झाली आहे, काँग्रेस बाहेर पडलेला आहे, त्यांनी त्यांचा उमेदवार जाहीर.
नाही, आघाडीत बिघाडी नाही आहे. बघा, प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय छोटा छोटा आहे, त्याच्यामुळं आमच्या आघाडीत बिघाडी झाली असे म्हणण्यापेक्षा सगळ्या गोष्टी तुम्ही बघा, चहूकडं ज्या त्या कार्यकर्त्याला न्याय देणं ज्या त्या पक्षाचं काम आहे. त्याच्यामुळं मला खासदार म्हणून सुद्धा इथं प्रमुख म्हणून काम करत असताना जिम्मेदारी की माझ्या ज्या माझ्या जीवाभावाच्या सर्व लोकांनी साथ दिली, पक्ष टिकवतायत त्यांना उभं केलं पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे, म्हणून आम्ही ह्या पद्धतीने करतो. मैत्रीपूर्ण लढतील ना, त्याला काय, जरी समजा कोणी लढत असतील, कोणी काँग्रेस बाहेर पडला असतं तर शिवसेनेचे आमचं फायनल झालेले जवळपास शिवसेना आम्ही पण एकत्र आहोत, त्याच्यामुळं हा विषय नाही. उबाठा गट नाही तर परत तुम्ही आणखी वेगळा अर्थ लावाल, त्याच्यामुळे पुन्हा परळीत बोलताना पण विचार करून बोलावं लागतं. त्याच्यामुळे आमचं जवळपास झालं आहे, पण ती याद्या त्याच्यामुळे तर आम्ही फक्त आमची प्राथमिक आमची तीन तीनच नगरसेवकाचे जाहीर केलेलं आहे, कारण त्या ह्याच्यात नको व्हायला म्हणून. नाही तर आमचा आज रा आता तुम्हाला इथं बोलवलं आणि मला यायला उशीर झाला, त्यांची आमची बैठक चालू आहे, त्याचे जवळपास होईल, पण आता त्याच्यामुळे मी तुम्हाला वेळेवर यायचं म्हणून आपल्याकडे अगोदर आलो. त्यांची बैठक आता आम्ही घेणार आहे, त्याचे फायनल करून मी जायच्या अगोदर एखाद्या वेळेस ते पण फायनल करून जाऊ जाऊ.
ही परंपरा आम्ही आम्ही बघ- बघत आलेलो आहोत लोकसभेला देखील, विधानसभेला देखील आणि आता देखील, की दुसऱ्या पक्षातनं उमेदवार येतो आणि उमे येतो तर इथलं पक्ष संघटनेमध्ये दुसरं कोणी तुल्यबळ दिसत नाही.
नाही नाही नाही, हे बघा, राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीचा तुम्ही विचार करा बारकाईनं. मी सुद्धा एका दुसऱ्या पक्षातून दुसऱ्या पक्षात आलतो, जरी आमचा दोन्ही पक्षे विभाजन झाल्यानंतर मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये म्हणजे पक्षामध्ये आलो, मग मी पण विजयी झालो ना. मग त्यावेळेस बी असंच काहीतरी म्हणायचं, ही मॅनेज आहे, ती फलान आहे, ती बिस्तान आहे. आज तीच सेम कॉपी आता तुमच्यावर म्हणणार नाही मी, पण काही जी पत्रकारावर कसं बोलणार, पण आणखी काही ती मंडळी तसं कन्फ्युजन करायचा प्रयत्न करतात. पण मला आमच्या सर्व कार्यकर्त्यावर सर्वांवर भरोसा आहे. माझे कार्यकर्ते जिद्दीनं कामाला लागलेत आणि जिद्दीनं परळीतल्या कार्यकर्त्यांनीच आदरणीय यांचा ना दीपक नानांचाही प्रवेश घेतला आणि त्यांच्या पत्नी जे संध्याताईंचा पण आम्ही प्रवेश घेतलेला. आणि आयात करायचा विषय नाही, ते आमच्या विचाराचेच आहेत, आम्ही काही वेगळ्या काही भाजपचा नाही आयात केला, आमची विचारधारा एकच आहे. ठीक आहे, आता पक्षाचे विभाजन झालं त्याच्यामुळे आम्ही कुठला आयात करत नाही. अहो कोण कोण भाजपचा कुठं कुठं चालला, कुठला विचारधाराच
यामुळे अप्रत्यक्ष भाजपचाच फायदा आहे ना पण.
विचारधाराच व्हायला लागल्या. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी करत असताना ह्या आपण सर्व जे अगदी ताकदीनं आपण हे करतात त्या पद्धतीने आपण बोलतो.
नाही नाही ह्या सर ह्या तुमच्या भूमिकेमुळे अप्रत्यक्ष भाजपचाच फायदा आहे ना?
पत्र पत्रकार आहेत का? नाही नाही, भाजपचे आहेत म्हणत असलात तुम्ही तर तुमचं कौतुक आहे, पण आम्ही आमच्याच
नाही नाही, भाजपचा फायदा होईल तुमच्या दोन उमेदवारामुळे असं वाटत नाही.
नाही नाही, हे बघा, पत्रकारांनी तुम्ही जे म्हणता ते तुमचं कौतुक आहे. कुणाला फायदा होईल कुणाला तोटा होईल ही काळ वेळ ठरवल. आज तुमची म्हणजे तुमच्या जी विचारधारेने किंवा तुमच्या अनुमानानं तुम्ही म्हणताय, आता कुणाला फायदा होणार आणि कुणाला तोटा होणार ते काळ वेळ आल्यावरच कळेल ना. आज हा विषय नाही कुणाचा. आता त्यांच्यात भाजपचा आणि राष्ट्रवादीचा दोघांचे दोन गट होते का एकत्र होते, आम्ही कसं सांगणार? आज आम्हाला माहित आहे का? सांगितलं का त्यांनी आमची महा काय काय ती म्हणते महायुती काय काय झालं असं आणखी तर डिक्लेअर नाही. मग आता आम्ही कसं बोलणार त्याच्यावर? ठीक आहे, आता तुमच्या मनात असेल, तुम्हाला एखाद्या वेळेस माहीत असू शकते, एखादा पत्रकार आमच्या जवळचा असू शकतो, एखादा त्यांचा असू शकतो, त्याच्यामुळे पत्रकारांना माहीत असलं तर तुमचं कौतुक आहे, तुम्ही सांगा तसं आम्हाला माहीत नाही.
आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की नगरपालिकेच्या अनुषंगाने तुम्ही लोकांसमोर जनतेसमोर जाणार जे आहात, कोणी जे विरो सत्ताधारी असतात त्यांच्या विरोधामध्ये काही आंदोलन असतात, मोर्चे असतात, जनतेच्या प्रश्नावरती आवाज असतो, तसं या गेल्या नऊ वर्षामध्ये याच्यात काही बघायलाच नाही मिळालेलं.
हे बघा, जी दबाव तंत्र जे दहशत की एवढं काय काय बघितलं तुम्ही सुद्धा प्रश्न विचारताना बघा तुम्ही कसं हे करताय ते प्रश्न विचारताना सुद्धा बघा म्हणजे किती दहशत आहे लोकांची. त्या दहशतीमुळे कुणी आंदोलन आलं की त्याला मेलाच की, असलीच परिस्थिती होती ना. त्याच्यामुळे कसं ते आता प्रश्न आमच्यावर भडामार करू शकतात तुम्ही, तुम्ही बाकी पत्रकार परिषदेत भडमार किती करतात मला माहित नाही. म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय की तुमचं सुद्धा कौतुक आहे की तुम्ही विचारताय, पण तेवढे आंदोलन करताना जर कुणी आंदोलन आला, बैलगाडी मोर्चा झाला, ट्रॅक्टर त्याचे त्याचे झालं, ट्रॅक्टरचा मोर्चा झाला, तर ही सगळे झालं ते आता तुमच्या लक्षात नसेल पण माझ्या लक्षात आहे. त्यावेळेस मी नव्हतो त्यावेळेस, पण आमच्या ह्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सगळ्यांनी केला. तर ही आता तुमच्या आंदोलन एखादं लक्षात नसेल. आज परळी शहरावर आज काही समजा राजकीय व्यासपीठ नाही, पण परळी शहराचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पैसे इथं कुठं आले? परळी विधान परळी विधानसभा परिषद विधानसभेमधल्या परळी तालुक्यातील परळी नगर परिषदमध्ये आले. पण कामाच्या नावाने किती बॉम्बाबॉम्ब आहे हा सुद्धा सगळा विषय. त्याच्यामुळे काही दहशत येत असते, त्याच्यामुळे गोरगरीब बिचारे येत नव्हते पुढे, कुणी आधार बी नव्हता ना. आमचे दात ना फिर्याद मी खासदार असं सुद्धा ऐक ऐकलं जात नाही की सत्य बाजू सुद्धा, त्याच्यामुळे दहशतीमुळे नसेल झाला. इथून पुढच्या काळात खासदार म्हणजे एक दीड वर्षापासून मी बऱ्यापैकी मोठे मोठे केलेलं आहे. हा त्याच्यामुळे आता कसं होतं की मी खासदार झालो की विधानसभा आले, विधानसभा झाल्याच्या नंतर परत पुन्हा बाकीच्या हे आणखी अतिवृष्टी आली, बाकी काही आंदोलनं काही विषय, त्याच्यामुळे सगळ्या काही घटना घडल्या. पण याच्यानंतर विरोधी पक्ष म्हणजे भूमिका मांडायला पाहिजे होती ते आम्ही नक्की मांडतोय. जिल्ह्याच्या बाबतीत जिल्ह्याच्या व्यासपीठावर मी मांडतोय. इथं नगर परिषदमध्ये आमचे कार्यकर्ते सुद्धा सगळे स्ट्रॉंग त्याने मांडतात, पण त्याच्यामुळे बाकीचे कुणी येताना विरोधक थोडं हे झालं असेल.